माझे माहेर पंढरी आहे भीमरेच्या तीरी. रामकृष्ण हरी माऊली, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज माऊलीचं ऑफिशियली जे पुण्यामध्ये आगमन होत आहे आणि त्यापूर्वी जे पुणेकरांमध्ये जे उत्साहाचं वातावरण आहे ते पाहण्यासारखं आहे. आज सकाळपासूनच आमचं जे प्रस्थानाचं म्हणजे पुण्यामध्ये जाण्याची तयारी चालू होती. सकाळपासून कशी होती, जे सकाळपासूनच वारकऱ्यामध्ये जी लगबग जायची उत्सुकता होती ती कशी होती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर व्हिडिओ आवडला चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला,
आळंदीहून प्रस्थान केल्यानंतर माऊली सव्वीस किलोमीटरचा प्रवास करून पुण्यामध्ये मुक्कामासाठी येतात. दोन दिवसाचा पुणे मुक्काम केल्यानंतर माऊली सासवड प्रवासासाठी निघतात.